आई वडील हयात असतील आणि मुलगा स्वतंत्र राहत असेल तर देव्हारा हा आवश्यक आहे. देव्हाऱ्याची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यात असते. देव्हारा कधीही भिंतीच्या कोपऱ्याला चिटकवता न ठेवावा. वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यात देव्हाऱ्याचे तोंड पश्चिमेस असेल तरी चालेल. वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यात शक्य नसेल तर उत्तर भिंतीच्या बाजूस मध्यावर पूर्वेकडे अगर पश्चिमेकडे तोंड करून देव्हारा चालेल. देव्हारा वास्तूच्या अगर त्या खोलीच्या दक्षिण भिंतीच्या जवळ किंवा नैऋत्य कोपऱ्यात कधीही असू नये.
देव्हारा शयनगृहात म्हणजेच बेडरूममध्ये कधीही असू नये. शयनगृहात बेडरूममध्ये देव्हारा असल्यास निदान देव्हाऱ्यासमोर लाकडी पार्टिशन सहा फुटे उंचीची करावी.
पूजाघराचे वर किंवा खाली शौचालय नसावे. पूजाघराच्या आग्नेय कोपऱ्यात दीप अगर लाल रंगाचा झिरो बल्ब नित्य चालू ठेवावा. हवन देव्हाऱ्याच्या आग्नेय कोपऱ्यात पूर्वेकडे तोंड करून करावे. देवांचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नयेत.
पूजाघरात प्राणी, पक्षी, पशु, रामायण महाभारत यांचे युद्ध प्रसंगाचे फोटो लावू नयेत. देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी ठेवू नये. पूजाघराच्या प्रवेशद्वारासमोर देवांचे फोटो लावू नयेत. पूजाघराला उंबरठा असावा.
देव्हाऱ्यावरती पोटमाळा असू नये, असल्यास वापर त्याचा अजिबात करू नये. कारण ते देवांच्या डोक्यावरती ओझं ठेवल्यावानी होतं. पूजा घर भिंतीत कोरून करू नये. पूर्वेस देवघर ऐश्वर्या प्रतिष्ठा लाभ, उत्तरेस देवघर असेल तर धनलाभ होतो. ईशान्येस देवघर असेल तर सर्व सुख ऐश्वर्य लाभ होतो. दक्षिणेस देवघर असेल तर शत्रुपीडाही होतेच. आणि जर पश्चिमेस देवघर असेल तर ऐश्वर्य धनहानी होते. वायव्य रोगबाधा, नैऋत्य शत्रुपीडा, आग्नेय होमहवन शिवाय बाकी पूजा निष्फळ. देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे मांडू नयेत. देव्हाऱ्यात धन पैसे लपवून ठेवू नयेत. देव्हाऱ्यात कमीत कमी देवांच्या मूर्ती आणि फोटो असावेत.
कुलदेवी टाक, मूर्ती किंवा फोटो असावा. कुलदैवत, इष्टदैवत श्री स्वामी समर्थ फोटो किंवा मूर्ती असावी. लंगडा बाळकृष्ण, नंदी नागाशिवाय शंकराची पिंड काळ्या दगडाची किंवा धातूची असावी. डाव्या सोंडेचा गणपती पितळेचा किंवा चांदीचा असेल तरी चालेल. पितरांचे टाक दोन ते तीन यंत्र चालतील. यंत्र उभी मांडू नये, जमिनीशी समांतर असावी. एकाच देवांच्या दोन किंवा जास्त मूर्ती असू नयेत. एका देवाची एकच मूर्ती किंवा फोटो चालेल, दोनपेक्षा जास्त नको. दत्तक घराण्याचे अथवा बुडीत घराण्याचे देव देवघरामध्ये पूजू नयेत. देव्हाऱ्यात भगवान शंकराची मूर्ती किंवा फोटो पूजू नये. संसारिक माणसाने मारुतीची देव्हाऱ्यात पूजा करू नये. देव्हाऱ्यात शनिदेवाची पूजा करू नये, सर्व जीवन संकटमय जाते. घरात कोठेही मारुतीचा फोटो असावा. देव्हाऱ्यात मुंजा पूजू नये, बाकीचे देव काम करत नाहीत. देव्हाऱ्यात गायत्री मातेची पूजा अजिबात करू नये. गायत्री मातेचा फोटो देवघरात उंचावर लावला तर चालेल. देवघरात कालभैरवाचा फोटो देखील किंवा पूजा देखील निषिद्ध आहे. तो यम असून स्वभाव उग्र व कडक आहे. देव्हाऱ्यात म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवीची कृपा राहत नाही. देव्हाऱ्यात पीर अगर पीरांच्या चिन्हांची पूजा करू नये.
मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत.